नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण नववीची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या सर्व विषयांच्या द्वितीय घटक चाचणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आजच झालेली हे चाचणीचे पेपर आहेत, आपल्याला ते नक्की उपयोगात ठरतील चालू शैक्षणिक वर्षासाठी. असेच पेपर आपले चाचणीचे असणार आहेत. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. याच क्वेश्चन पेपरचा स्वतंत्र असा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्राच्या स्वतंत्र अशा प्रश्नपत्रिका सविस्तररित्या अभ्यासायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करता येईल. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका घेऊ. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी मराठी. सर्व प्रश्नपत्रिका या वीस गुणांच्या आहेत आणि एक एक तासाची वेळ त्यांना दिली जाणार आहे. तीन ते चार दिवसामध्ये आपल्या ह्या प्रश्नपत्रिका सर्व विषयांची चाचणी परीक्षा संपणार आहे. बघा, सर्व प्रश्नांची उत्तरंसुद्धा या ठिकाणी लिहून दिलेली आहेत, म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. ज्या ठिकाणी घाई होत असेल त्या ठिकाणी व्हिडिओ थांबवा आणि ते प्रश्न लिहून घ्या आपल्या कागदावर. बघा, हे मराठीचं पहिलं पेज, नंतर सेकंड पेज मराठीच्या प्रश्नपत्रिकेचं. यासारखे प्रश्न आपल्याला येतील. हीच प्रश्नपत्रिका असेल. दुसरा विषय आहे हिंदी, इयत्ता नववी द्वितीय घटक चाचणी हिंदी. पुढचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं.
त्यानंतर English second unit test standard ninth. या क्वेश्चन पेपरची आपल्याला आन्सर शीट हवी असेल तर तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न, पुढचा विषय गणित भाग एक, इयत्ता नववी द्वितीय घटक चाचणी. याचे उत्तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये मिळतील. बघा सर्व उपप्रश्न व्यवस्थित. त्यानंतर गणित भाग दोन द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी वीस गुणांची प्रश्नपत्रिका. त्यानंतर इयत्ता नववी द्वितीय घटक चाचणी विज्ञान भाग एक आणि दोनची प्रश्नपत्रिका वीस गुणांची. बघा ते सर्व प्रश्न, यांचे उत्तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर शेवटचा विषय समाजशास्त्र इतिहास भूगोल, त्याची प्रश्नपत्रिका वीस गुणांची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची द्वितीय घटक चाचणीच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.